आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
चला रे, पिशवी घेतली का रे अश्विनी?
हा, ही काय घेतली मी.
ओळखीते का आपल्याला तिच्या घरची?
मग का म्हणून नाही ओळखायचे?
ओळखायला काय तिला काय,
आपलं मनुष्य आपण न्यायला आलो म्हणलं एवढं कळा ना काय त्यांना.
2 महिने झाले आता.
हा, नसले तरी आपली मराठी घेऊन जायच्या.
मी तर लई दिवस झाले वही दाखवलं, पहिल्यांदा चालतो सव्वा बघायला. आहे का नाही कोणी जातो?
घरात आहे का कोणी बघा आधी, कोणाने कुठे
असते ना आतमध्ये.
ये.
सांगितलं.
अगं असते, चल तू इथं चपला आहेत म्हणल्या घरात असल्याशिवाय कधी बुड जाते घर मालकी. आहे का नाही घरात कुणी? हा,
ए दीदी, कोण आलं बघ की. बया आले काय हे?
तुम्हाला
आता कळलं काय नाही यांना? इतके दिवस नाही सुचलं यायचं. या या, आले वाटतं. ए दीदी, बघ तुझ्या घरचे आले तर. लय दिवसातून येणं केलं.
येवा वाटलं आता उरकल्यावर आलो घरी पाणी तिला न्यायसाठी आलो.
आता डिलिव्हरी झाली तिचं, सगळं केलं ना, आता न्यायला आलोय तर आहे का नाही ते? आता न्यायला आलो तर आता इतके दिवस नाही तुम्हाला फोन सुद्धा नाही केला तुम्ही.
अहो आता फोन येतोय का लावाय म्हाताऱ्या माणसाला?
मग हे काय ह्या तुमच्या लेकाला नाही येत होय फोन लावायला म्हाताऱ्या माणसाला?
कामाधंद्यात होते ती, घरी नव्हते. कामाला गेल्यावर कसं करायचं?
कामात धंदे होते किती हो, त्या पोरीचं किती दुखलं, त्या पोराचं दुखलं, ती मोठ्या पोराला सांभाळावं लागत आहे सगळंच बघायचं.
अहो मग
तुम्ही आता आई ते आले, हा न्यायची आता. आता मुलगा झाला म्हणून कळलं होय तुम्हाला न्यायला आले.
आणि मग आता कवर ठेविता? तुम्हाला नाही वाटत का ते ज्याच्या त्याच्या घरी लावा?
कवर ठेवी
मग आई बापा तुम्ही होता, तुमचं कर्तव्य आहे बघायचं करायचं.
मस्त. आता इतके इतके दिवस नाही डिलिव्हरी टायमाला नाही कळलं तुम्हाला होय? किती त्रास झाला त्या पोरीला, किती दवाखान्यात पैसे किती गेले ते दवाखान्यात आमचे.
मग तुम्ही आई बापा येत बरं मांडून ठेवा, गेले असत्यांत.
मांडून ठेवा. मग 2 महिने तुम्हाला कळलंच नाही होय? 2 महिने तुम्ही बघायला आले ना, आता आले बघायला नीट झाल्यावर, सगळं नीट वाकडं झालं.
आणि मग तसंच असतं, सास सासऱ्याच्या घरी कवा नेत्यात?
सासू सासऱ्याच्या घरी सगळं करायचं आई बापानी, परत ना आई बापालाच नावं ठेवायची वरून.
काय मग आई बापाचं करतोय काय बाई?
ए आई, थोडं शांत राहा.
बघ ना येईन काय म्हणते बाबा, आता शालात म्हणजे कवा यायची नाही काय?
येईन काय म्हणते म्हणजे किती दिवस झाला मी एकटीच घासा खाते म्हणलं तिची.
अहो इकडे या, इकडे या तुम्ही, इकडे.
अहो तुमचं कर्तव्य आहे करायचं.
काय कर्तव्य करायचं?
तुम्ही
आम्हीच करायचं सगळं, म्हणजे पोरगी आमची म्हणल्यावर सगळं आम्हीच करायचं, तुम्ही काहीच नाही करायचं होय.
मग तुम्ही लिकीची आईला करावं लागत.
हा, लिकीची आई मी बोलले बी खायचे तुमचे लिकीची आई मी.
हा नाही कशाला आम्ही एवढं बोलावं, नाही बोलायचो, बोलाय नाही आलं.
अहो आम्ही न्यायला आलो होतो आता, कायला बडबड करता?
न्यायला आले मग आता न्यायला आले, 2 महिन्याचं पोरग झालं, तुम्ही इतके दिवस नाही आले न्यायला.
हा
बरं आहे का बाळ?
अहो पहिले जुनी बाबा ऐकून घ्या, जुनी माणसं 6-6 महिना माहेराला ठेवत होत्या, नेत नव्हत्या, पण उलट आम्हाला कारमाना 2 महिन्यात झालं म्हणून आम्ही बोजात आलोत न्यायला.
बरं आहे बाळ, बरं आहे, आम्ही त्याला चांगलं व्यवस्थित ठेवलंय. जुनी माणसं, जुनी पिढी गेली आता, आता नवीन पिढी आली.
हा पण आम्हाला वाटलं
नवऱ्याला एक दिवस बी करमत नाही, तिच्या नवरा बघायला सुद्धा नाही आला डोकून तिथं.
आता तो बाहेरच असतो तर तो कायला डोकायला येईन, तुम्हाला माहित नाही होय हकीकत आता.
अहो त्याला सुट्टीच नाही, नोकरीला येतो.
मग सुट्टी नाही म्हणजे लेकरासाठी सुट्टी नाही काय? लग्नच नव्हतं करायचं, सुट्टी नव्हती तर.
मग बाय तुम्ही असं उलट का बोलत आहो?
काय उलट बोलत आता?
मग
मग सुट्टीच नाही म्हणल्यावर लग्न कशाला करायचं? कामातच म्हणल्यावर सारखं घरच्यावर लक्ष नाही म्हणल्यावर काय लग्न करायचंय?
बरं जाऊन द्या, आमच्यावर लावायची का नाही लावायची तुम्हाला सांगा, आम्ही न्यायला आलो.
तिच्या नवऱ्याला घेऊन या ना मग.
आता तो नाही येत,
त्यांनी फोन करून सांगितलं तुम्ही आणा म्हणून.
आम्हालाच न्यावं लागणार आहे.
काय परस्पर या, त्यांनी फोन करून सांगितलं या घेऊन म्हणून. चांगलंय बघा, त्या
म्हण ना काहीतरी तू.
आता काय म्हणते ते बघून घेते, मी काय बोलावं मध्ये.
पुरीला विचारा, तिला यायचं असलं तर ती विचारा तिला. माझं काय नाही विषय, त्या पुरीचा तिला विचारा यायचंय का नाही.
ते येईन येईन त्यांची सून मी बघून घे, मी काय मध्ये बोलावं.
राणे कुठे गेली ग? राणे झोपली काय? राणे इकडे या ना ग.
झोपली ना.
झोपली होती काय?
मम्मी ती कोण आहे तर? तुला ओळख येणार काय?
अगो बाय अशी काय म्हणते का तू? हा
कोण आहेत म्हणजे काय आता काय ओळखा ना काही ना.
तू विसरली काय बापाच्या इकडे आल्यावर कसं घासर आली?
खरंच ओळखत नाही कोण आहेत काय नाही.
हा
आता इसरायची नाही तर काय होईल, किती वर्ष झालं तर इथंच आहे पोरगी, पर पोरग झालं तरी तुम्ही आठवण आला तर.
अहो 8 महिने नाही झालं, वर्ष झालंय का आता?
मग
तुम्हाला
अगो बाय कधी
वर्ष होतच
काय बोला
वर्ष झालं?
आलं की, वर्ष होतच आलं की आता.
आणि तू काय म्हणते ओळखीत नाही म्हणजे आता आम्ही फारच विसरलो तुला.
मग तिला तुम्ही बघायची आहे ना, डोकूनच बघा ना, फोन बी करीना म्हणल्यावर.
अहो पण
मग ती तशी भांडूनच आलती आमच्या बरोबर.
हा, काय बांधली तेव्हा काय नु.
नवल परी गाय येरी खांद्या वासरू जत्राला जाय आठवडा लोटला की तुम्ही घेऊन आल्या.
अहो पण तिला त्रास होत होता, गरोदर राहिल्या त्रास होत होता, तुम्ही तिला लक्ष दिलं नाही तुम्ही तिच्याकडं.
हा
हा मग वाईट वाईट मग तिला चालता सुद्धा येत नव्हतं, बळाच आणली मी तिला इकडं.
मग आता आई बापाने आई बापा ताब्यात आणल्यावर काय बघायचं आले? आणि तुम्ही नव्हते काय मग? अहो पण तुम्ही होत्या ना.
मग कामासाठी तर लावून दिली त्यांनी.
तुम्ही होते मग त्याच्यामुळे इकडं आणली ना, आम्हीच होतो.
अगं दोन जीवाची होती म्हणून लावली बाडे, तिथं काम करावं लागतं. आता डॉक्टर लोक सांगतात फुकून वाटायला फुकून बसायला, मग कसं काय करू ग?
तुम्हाला वाटलं असं आणि तिच्या वाटेचं बी आम्हालाच काम करावं लागेल म्हणून तुम्ही लावून दिली.
हा,
अगं मग आता काम चुकलं काय मला तू इकडं आल्यावर करायचं?
कामाच्या वेळेस ठेवली तिथं, आणि तेव्हा तुला काम व्हायना म्हणून इकडे दिली पाठवून, जा घेऊन मग.
हा मग 4 वेळाच न्यायला आलते अगोदर.
तसं काय म्हणू नका, ज्याच्या त्याच्या घरी लावायचं असतंय, कर्तव्य तुमचं.
हा,
भांडवा नका करू.
मग काय जगाच्या वेगळं काय तुम्हीच नाही बाळ केलं काय आम्हाला माझ्या आईने पण माझं केलं ना.
चला
मला नाही पण करा म्हणजे लक्ष बी द्यायचं नाही, मग फोन नाही करायचा, कुठं काय नाही करायचं.
आलो ना न्यायला आता
हा हा.
आम्ही नाही का आम्हाला काय नाही होय
आम्ही.
आता आम्ही न्यायला आलो, जास्ती वाढू नका, लय नका आखरीत आणि कांदा भाकरीत करू.
पाहुणं. लय
आणि इकडं पोराला चल.
दे.
कशाला पोरग आता म्हणजे 2 महिन्याचं झाल्या
बस खाली.
आणि मग मग काय लहानपणी तिथं तुला नेऊन जमलं असतं का करायला आणि ठेवायला?
तवर नाही बघता आलं.
चला आण. काय कराय बाय, तुम्ही असं काय बोलता हो, येईन तुमचं आई बापाचं कर्तव्यच असतं करायचं.
काय असं बोलतात मग तीच ना करतो. मग तुमचं मग नुसतं फोन करायचं कर्तव्य नाही होय? तुमच्याकडे मोबाईलच नव्हते होय?
मला ना मला लावा येत नव्हता पुरा,
मग तुमच्या लेकाला काय लावा येत नाही काय फोन? लेकाला लावा यायचा, दुसऱ्या सुनाला लावायला
तो कामात होता.
त्याचा विषय सोडून द्या, आम्ही न्यायला आलोत ना तिला, बाकी काय आला उरकीता तुम्ही?
येतो. हा लिहायला आला तर मग आता सगळं त्यांना पद्धतशीर झाल्यावर न्यायला आलात तुम्ही, इतके
ए दी बाई ते आईकडे दे.
चल आण
दिवस नाही बघितलं.
काय बघ ते काय काय दुसऱ्याच आहे काय?
आण इकडे चल.
आणि दुसऱ्याचं नसतं ना मग बघायला बी आले असते, पाचवीला तरी आले असते.
हा राहून दे सगळं वय,
हा
हा
ए
नको भांडू आता.
लागले सांगायला.
नको येड्यावानी करू, बस गप आणि उरक तुझं तवर आणि चल.
आणि मी काय उरकू आता?
काय उरकू म्हणजे तुझी पिशव्या बिशव्या कपडे बिपडे भरत चल.
मला नाही यायचं.
हा नाही यायचं.
तुला नाही यायचं मग काय इथंच राहायचंय काय आता?
मग आता इतके दिवस तर इथंच राहिले ना,
आम्हाला लोक नाव ठेवा लागले उरक.
बघू इकडं.
हा बस झालं.
तेव्हा नाही कळलं,
लगेच लोक नावं ठेवायला लागले.
मग लोक तवा म्हणजे म्हणजे 8 महिने म्हणजे लोकांना वाटलं गेली डिलिव्हरीला.
आता लोकांना नावं ठेवलं, आता आल्यात ते. तेच ना, लोकांनी नावं ठेवल्यात ते आल्यात आता, नाही ते आलेच नसते
हा
पण आता लहान आहे तवर कसं यावं नाही यायला, तुम्ही तरी कशा बोलता?
ते. लोकांना नावं ठेवल्यावर कळलं होय तुम्हाला यावा न्यायला म्हणून, तवर नाही कळलं.
हा गप्प बाळा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
अय्यो
हा मला वाटलं
काकी का आल्यावर कस काय गप्प बसलंय?
ती बी रायना रडत आहे बघा.
हा ऐ, काकी का आल्यावर कस काय
मग आता
तुम्हाला पण आजी लय दिवसाचं
गप्प बसलंय?
नवीन माणसाकडे गेलो रडायच नाही
नाव,
हा.
का?
चल.
आजी त्यांनी बघितली नाही, पाहिलं बघितली म्हणल्यावर काय.
हा ज्याच्या त्याच्या घरी गेल्यावर वस्त्रेचा पाय लागल्यावर राहत असत.
डिंग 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 डिंग
हा ते तुमचं तुमचंच
हा
डिंग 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 डिंग.
उरक चल, परत पाऊस येईल, उरक आता.
असतं, आम्ही किती केलं तरी काय.
बाबू
आता जायचं का लगेच?
पप्पा कुठे गेले तुमचे?
बाहेर गेले.
बाबू,
त्यांना सांग, फोन कर म्हणा न्यायला आल्यात, मी जाणार आहे म्हणून सांग.
ते कामावर असतात सारखे. हा सांगते लगेच. ते म्हणते इतका दिवस इथं राहिली.
हा म्हणा आमच्या आत्या आल्यात न्यायला.
यायचं का आपल्या घरी? यायचं? हा
हा ती म्हणे ना यायचंय मला.
यायचं आपल्या घरी?
मग
बघ कशी आडी बोलत.
हे हट, हट.
होय.
मग आडवी नको कशी बोलू?
अरे पण तुला न्यायला आलो, चल आता चांगल्या मनाने. तो काय असेल ते आवरेव, मोठी गाडी आणलेली, चल आता.
अय्यो अम्मो.
आणली मोठी गाडी, कुणाची उचलून आणली काय माहिती.
कोणाची म्हणजे कोणाची गाडी ना, पण आणली ना, चल ना आता.
ए अम्मू,
आता तुझ्यासाठी गाडी करून आलो आणि तू परत अशी बोलत आहे उलटी तुझी.
आणि मग ती नाही आले काय
अगं त्याला सवड नाही, त्या कामाला आहे.
त्याला वेळच नाही, त्याचा विषय तुला माहित नाही का तो नवरा कसा आहे?
माहिती, म्हणूनच विचारलं.
कामावर आहे तो, येईन तिथे गेल्यावर बोलू मग आली मुराळकी म्हणून. चल
हा मुराळकी आलीच ना न्यायला,
नवरे नेत असतात का? आलोच ना आम्ही आता.
नवरा नाही यावं लागत.
सगळं न्यावं लागतो काय न्यायला?
तू चल तिथं गेल्या बघू काय असेल ते. तू तू त्याच्यावर काय भांडाय तिथं गेल्या भांड.
लय नवाल बाय आता तुमचं.
मम्मी तुला ऐकायचं नाही बरं का, ते मम्मीला आगावी आहे का नाही?
हा तिची काकू लय आता म्हणलं असतं पण जाऊ दे.
हा
लय शानी म्हण लागली मोर्च
अरे नका भांडू इथं, उगा दाराने लगेच.
यायचं ना आपल्या घरी?
दुसऱ्याचं दार कुठं आहे? ही माझ्या बापाचं दार आहे.
यायचं
तू ह्या बापाच आहे, पण आम्ही पाहुणे म्हणून नाही इथं आता.
हा, पाहुणे म्हणून
उरक.
यायचं का आपल्या घरी यायचं?
दरवेळेसच पाहुणे येतात आणि भांडून जातात.
ए
का आलो तुमच्या दारातून बांधून गेलो तुया बरं.
पहिलीची येळ आहे, तू काय येड्यावानी करते?
आता मी फक्त बघायला एकदा आलतो ना, आता दुसऱ्यांदा आलोय. हो काय हो करती इकडे गावा तरी आलती का तेव्हा तू?
खायला नाही घेऊन यायचं, काय नाही घेऊन यायचं, आले मोकळे हाताने.
तुला तिकडे गेल्या तो पत मळीतोच ना, चल ना.
हा, तुपात मळीतो.
आणि तिकडे गेल्या काय मुस्कर राहील काय तुला? मग नाही घालावं लागायचं खायला काय? इथूनच घेशील आई बापाच्या इथून खायला बांधून तिकडं.
घेतलं असतं मी, बघितलं असतं माझं.
हा नको सांगू.
आई बापाच्या इथून घेतलं असतं.
हा
नको भांडत बसू, उरकून घे. आई तिला सांग उरकून घ्यायचं.
आम्हाला माहीतच नाही, तू उरक नको.
एखादं म्हणले असते कपडे घेऊन झाला नवीन पोराला घेऊन.
अगं सगळं आणलंय, पलटी काही पिशवी दिसाना काय तुला भरलेली न्यायला
आणलंय त्या पिशीत सगळं.
काय माहिती त्यात काय आणलंय का इथून न्यायला आणली
कशाला आलं? हा
मग तू बघितलं अगोदर नाही, त्याच्या अगोदर बॉम्बला लागली तू लगेच.
पिशवी.
तू तू तसं येड्यावानी करू नको, तुझं उरकन चल.
आई तिला सांग मी बाहेर आहे.
बर
उरक लवकर म्हणायचं मग.
अगं कशाला पोरांची डोकी गरम करते, चल बायडे सुखाने
अहो पण कळत नाही का त्यांना इतके दिवस?
जाऊ दे, ते उकले चुकले बायडे, पण तू हुशार हो, चल.
तू चल, तुझी मम्मी राहू दे, चल. तुला यायचं का?
हा, जा घेऊन, जा घेऊन.
चला चला आपलं चला.
त्यालाच नाही तुला सुद्धा न्यायला आलो, त्याला तर नेणारच आहे पण तुला बी,
मम्मीला राहू दे, तुझी मम्मीला लय मोठेपणा आलाय. चला आपलं.
त्याला तर नेणारच आहे पण तुला न्यायला आलो, त्याचा विचार कर तू चल.
यायचं
हा, त्याच्यामुळे तर न्यायला आलात मला, नाही तर इथं ठेवलं असतं.
हा नाही बाय तसं कसं ग, जवळ गरज होती तवर ठेवतो मनुष्य, दोन जीवाची होती, हालचाल नव्हती करायची.
यायचं?
म्हणले खाटाच्या खाली नाही उतरायचं, मग म्हणलं राहून द्या माहेरात 4-8 दिवस जाई नका, काय होतंय
हा, 4-8 दिवस का 4-8 महिने?
मग. अगं मग 9 महिने लय दिवस झालं काय, तू आता महिना लोटला की आठवडा लोटला की गर्दन नटल्यावानी आली. तुला म्हणली डॉक्टरने सांगितलं मला काय नाही खायचं प्यायचं, फुकून बसायचं फुकून उठायचं, हालचाल नाही करायची म्हणल्यावर.
मग तिथं तुम्हाला म्हणता येत नव्हतं का, बाई मी करते तुझं सगळं, तू जाग्यावर बसून राहा, मग करता येत नव्हतं का तुम्हाला?
अगं पण डॉक्टरने सांगितलं की तू आली इकडं बापाच्याकडं निघून, मग मला तोवर माहित होतं का? मग माहिती झालं की त्याला काय हालचाल नाही करायची.
मी पाणी बदलाय आलते, म्हणलं आता तरी येते न्यायला, मग तरी येते न्यायला. तुम्ही आलेत न्यायला?
पाणी बदलाय आली आणि मला परत डॉक्टर कोण माहिती घेतली बाई, तर म्हणले त्यांना ना खाट्याच्या खाली नका उतरून देऊ, हालचाल नका
हो.
हा, डॉक्टरने तुम्हाला सांगितलं, आम्हाला नाही सांगितलं.
करून देऊ. मी म्हणलं राहू दे. हा मग आता काय करणार सांगितलं, म्हणलं राहून द्या बरं माहेरात का राहणार राहीन 7-8 9 महिने.
याला टाकू गडी मग जुळी त्याला चौकात टाकायची.
बर बर जुळीत का टाकी ना टाक नीट घे गुंडाळून, गुंडाळून घे.
मला तिथं जोडी.
अगं नको
आम्हाला गाडी नाही तर आम्हाला काय गाड्या नाही.
होय, नको लय टेन्शन घ्यायचं.
मग टेन्शन कायचं?
मग
मग तुम्हाला कळत नव्हतं का इतके दिवस?
अगं तशी का करते येड्यावानी राणे?
आता काय काय सासू डिलिव्हरी करतात, मग ते म्हणतात का आम्हीच केलं ना आम्हीच हे केलं.
मी म्हणते का मग, पण आता तू आली इकडं निघून, मग तिथं राहिले ती काय मला टाकून देता आला असता का? माझ्या लेकाच होतं, मला कसं तरी करावंच लागलं असतं.
हा, करावं लागलंच असतं.
हा खराट तुराट का व्हायना पण करावं लागलं असतं, आदळ आपटी करून. आणि तू सांगती नाही केलं, तू नसती आली आई बापाची इकडं तर मला चुकलं असतं का करायचं?
मग एखाद्या म्हणत्यात नेऊ तिला तिकडं, पाणी बदललं असन, झालं असन. आता तुम्ही कुठं न्यायला आल्या?
अगं आले ना बाई आता.
आता 2 महिने झाले अहो.
मग
सगळं सुख पाक झाल्या इकडं तिकडं.
अगं मग आता लहान लेकरू घेऊन तरी आठवड्यात कसं न्यायचं आणि कसं करायचं मग? परत म्हणले ते 6 महिना नाही होऊन दिला, राहिलं की आल्या न्यायला 2 दिवस तिला पाणी नाही पचत, तिला खाऊ नाही पिऊ नाही वाटत आणि घेऊन आले आई बापा इथं मनुष्य बसत उठत खात पित. आई रोज योगास करून घाली ती. हा सासूच्या हातचं कोण खात एवढं?
हा, सासून नसता घातला.
किती घातलं तरी कोरडाच हात.
हा नाही, ती बरोबर आहे, कोरडाच निघतो.
हा
आम्ही म्हणलो काय कोरडा निघतो म्हणून.
पण आई बापाचं असतं ना, आई बापा म्हणजे मोठेच राहत्यात ना.
नाही, ती बरोबर आहे, आई बापा मोठे राहते, आई बापांनी सगळं करायचं.
हा आणि मग आता म्हणलं आता जा, डिलिव्हरी झाली, झालाय 6 महिना 2 महिने झाले, जावा आपलं घेऊन.
नाही, तुमचं बरोबर आहे, आमचं चुकत.
नाही आता तुला उरक न्यायला आलो, तसं नको येड्यावानी करून घेऊन जाणार मी, त्याची जाणार नाही.
मग नका जाऊ, जाऊ नका.
हा तुला नेल्याशी मी, हा तुला नेल्याशी मी नसते जात.
अरे मम्मी काय करू सांग.
बघ बाया तुझी आई.
मम्मीला बी यावं लागत येतो घालवायला, आणि काय करू म्हणजे?
आता मम्मी काय यायची, तिला इथं गुरांचं राडान बिडान करावं लागतंय.
आता मम्मीला मरणाचं काम असतं काय, मम्मी काय नुसतं बसाय बसली होय इथं.
बघ बरं एक दिवस घालायला तुझ्या मम्मीला सवड नाही, मला म्हणते आताची आल्या काय न्यायला, आणि आपल्या घरचं कसं काम करायचं मग?
सवड नाही म्हणजे मग इतक्या दिवस जेवाय सवड नव्हती मला, काम करू करू.
बघ तुझ्या मम्मीला जेवायला सुद्धा सवड नव्हती,
मग ती करते तेवढं, कोंबड्यांचं कर, म्हशीचं कर, माझं कर.
मग आम्हाला काहीच नाही उद्योग. मग पोरं माझी जिकडे तिकडे कामाला गेल्या, मला घरचं काहीच काम नव्हतं आहे ना, गुरं डोरं बाकीचे नाकड पारकड
हा, मला माहिती तुम्ही किती काम करता.
तुम्हाला सून आहे की अजून तरी करायला, एक एक इकडं आहे, एक तिकडं आहे की सून.
जरी असली तर एक आली माहेर आली एक आहे तर, पण एकीला उरकत नाही ना रानातलं आणि घरातलं.
मग
हा, लय करत्यात आमच्या आत्या, सगळं करत्यात,
या पोरीचा जीव घेत होते नुसतं त्या पोराच्या कामाची.
कुणीच करीत नाही बाकीचं. घरातलं त्याच करत्यात, दारातलं त्याच करत्यात, रानातलं त्याच करत्यात.
मग तुला एक माहिती 7, 8, 9 महिने काय केलं ती, तू तर राहिली ना आलात.
तुम्ही तर म्हणता राणी काहीच करीत नाही, राणी काहीच करीत नाही, तिच्या नावाने नुसते दाखड करत
मग आता राणीचं काम होतच तसं,
होतं. म्हणजे मला तिला दिवस गेलते, तिला होत नव्हतं,
म्हणूनच ठेवली होती ना मग आता इतके दिवस.
तिला पाणी तरी पचत होतं का? उलटे करायची सारखी पाणी पिले तरी. इथं आल्यावर दवाखाने केले तिला, तेव्हा ती बरं वाटलं तिला आता.
मग आताची शिसारी तसली नवाल परी येली गाईन खाद्या वासरू जत्राला जाई, नवाल आहे पुरींच.
मग हा
पहिल्या बायाला काय पोरं सोरं नव्हतं काय तुम्ही लागल्या सांगाया?
नवालय होय आता. पहिलं खाणं कसं होतं, आता आहे का खाणं तसं? पहिलं खाणं कसदार होतं.
चार चार लेकराच्या आया झाल्या, पाच पाच झाले, खंडी पिंडी होत होती तरी काय नव्हतं, काय का माहिती? आणि तुम्हाला एकात आणि दोनात पार गळाटल्या तुम्ही बी, आई गळाटली लेक गळाटली,
अहो पहिलं खाणं कसं होतं, आता सगळं हायब्रिड झालंय. पहिलं कसदार खाणं होतं,
तिथं आहेच. त्याच्यामुळं तर गप पड म्हणलं जाऊन द्या रातीत राहून द्या आई बापाच्या.
आता नुसतं त्या इंजेक्शनचं आणि त्या ह्याचंच खाणं आहे नुसतं, त्याने माणसाला काय पाचाना बिन काय व्हायना बी.
आता रक्त कमी झालं माझं, मग आलं कोणी म्हणायला.
हा तिचं रक्त कमी झालं, किती 5 पॉईंट राहिलं होतं रक्त तिचं, माहिती किती होतं इथं आल्यावर तिला खाऊ पिऊ घातलंय म्या.
आणि तू आई बापाचं काम नव्हतं का?
हा इथं झोपून बसून
मग आणि मग झालंच रक्त कमी.
भया कसं असं झालं मग तो खाल्लं नाही काय?
आता मस्त खाल्लं पण आता कमी झालं त्याला काय करायचं?
आ तिथं खातच नव्हती ती, तिथं खातच तरी होती का ती?
आणि तुम्ही आदलून बदलून घालायचं की
आणि नुसतं राणी काय करीना, राणी काय करीना, राणी काय करीन तिला खाऊ खाल्लेलं पचाना तिला, आणि ती काय करीन?
मग उली तिला तो जागा बदलू नाही बाई.
आता कुठं जायचं जागा बदलायला?
मग जागा बदलायची नाही का ती?
एखादी परत माघारी ती नव्हतं पचत अन्न पाणी तर.
आता नाही पचलं त्याला काय करावं? आता ती इथं बी राहायचं होतं आणि तिथं बी राहायचंच होतं. उलट तिथं तरी करावं लागत होतं, इथं तरी मी राहिली.
काय तो खाल्लं तर रक्त कमी पडलं. तो काहीतरी उद्या केला असेल, कामधंदा करीत असेल आईच्या हाताखाली मस्त नाही म्हणते. रक्त आई बापा तिथं गेल्यावर रक्त वाढत आणि तुझं कमी पडलं म्हणजे कुठं न्यायचा.
ती तांब्या सुद्धा उचल नाही, तांब्या असा तांब्या तिला
हा
आता वाढतं त्याला काय करावं?
तांब्या सुद्धा उचलून दिला नाही, तिला तांब्या सुद्धा तिला उचलून दिला. तिला विचारा बरं, आईचं करीत असन.
मला नाही वाटत बाई एवढी येई बोलत म्हणजे
हा तिला तुमच्या वाणी नाही, तुमच्या वाणी नाही.
तांब्या नाही उचलून दिला म्हणून डबल झाली काय नसून तुमची.
हा बघ ना बाया.
हा माझं दुखलंच तेवढं तिचं दुखल्याने काय दुखल्या पुढं काय करता येईल?
तिची तब्येत नको व्हायला मग.
पण दुखल्यावर काय कसं काय तब्येत होईल तिची?
काय आईने एवढं केलं म्हणलं कसं कसं. हा
डिलिव्हरी टायमाला तिला किती दुखलं तिचं.
अहो दुखतच असतं. आताच्या नवीन थळीच्या पुरी सुशित नाही तर उली तिथे श्वासा वाटत तुम्हाला माहित नाही बाई.
बरं जाऊ दे, तिला यायचंय.
आम्ही खायला नाही घातलं म्हणून तिचं रक्त बी कमी होत तिला, त्याच्यामुळे तिला सहन नाही झालं माहिती का?
बरं जाऊन चला.
म्हणूनच आठवडा लावटला की इकडे पाठवली ती.
नुसतं तिच्या माग नुसतं डुसपूस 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 तिच्या माग का लावायची.
चला यायचं काय विचारा आणि चला.
बरं जाऊ द्या, दुसरं नका उरको आता, मोरच बघा जी आहे ती सांगा.
बघा तुमच्या
उरका लावा उरका त्याला, चला द्या आम्हाला बसून.
बघा तिच्या याने. ती म्हणली तर जायचं तर मी कुठं काय अडवणार आहे तिला?
होय राणे कस काय करायचं चल.
तिच्या मग
आता तुम्ही नीट वागवलं तर येते.
म्हणजे तुला इथून मागं काय सुळा उभी केली काय अशी का बोलती तू?
काय माहिती नेमकं.
नाही कुरकुर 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 सारखी.
तो नांगर हाकायला तिला काय माहिती 10 एकरा.
तुझ्याकडं नको बाजू येऊन देऊ, जरा नीट चल. नीट वागवलं तर म्हणजे.
आपण पाण्याच्या आवा पाण्याच्या गोटास तुम्ही कुरकुर करता तिला, ती मध्ये पाण्याच्या गोटास मला कुरकुर करते या.
मग हाय तर दोघी दुई कोण मला बोलायला.
अहो उली तिली सांडलं वाला वाढल्या त्यांना आर कर करावं लागतं. नाही बोलल्यावर त्या नाही ऐकल्यावर करतात असं फोन मोर घेतात ना, फार डोळ्याला आधार येऊसर त्यांना मोरच मनुष्य काय म्हणतं ती सुद्धा कळत नाही.
हा.
आता तर असं आहे नवीन थळाचं.
किती का हा तिला सगळं काम करायचं, वर दोन खोल्या झाडायच्या, त्या पुसायच्या, खालच्या परत ही करायच्या, ती सुद्धा करू लागत नाही तिला.
अहो मग घरातलं नको काय, मग तेवढं बी नको काय घर पुसाय,
नुसत्या बोलत तेवढ्या.
नुसतं खोल्या पुसाय तुझं रक्त तिकडं कमी झालं.
मग कमी झालं तिचं सगळं रक्त.
खोल्या पुसाय कोण रक्त कमी होतं का?
तुला काय नुसतं थापा थुपान देव बाप्पा करायचा होता ना.
आणि रानातलं कोण करत होतं? जणू काय स्वतः जाऊन बसत होत्या सकाळी पहाटेच उठल्या उठल्या रानात.
हा रानात ऊन लागत आहे चल बरं चल जाऊ दे बाय.
ती बघ ती बाहेर ते काय म्हणते.
बघ नको आपण तू टेन्शन करू, जाते निघून बळ चालले तरी.
बरं आवडते नका लई राडा
हा
पण तुमच्या लेकाला नव्हतं येता येत काय दावा मग?
करू.
तुमच्या लेकाला त्यांनी यायचं लेकानी.
अहो नाही नव्हती सवड आहो त्याला, मी आले ना हा जा उरक उरक.
सवड नाही. समजून सांगा तुमच्या लेकाला बी तिथं गेल्या
आले आवरून.
हा सांग ना.
घरी येते पिशवी घेऊन.
हा ये उरक.
तिच्या पप्पाला फोन लावून बघा ते ते काय म्हणतात ते बघा ते, मग बघा, मग न्या तुम्ही न्यायची तुम्हाला तर.
बर बर लावा, ये दादाला का फोन लावण्यात लावा. ते काय माझ्या मोर नाही तर ती बळ बी नाही तर मला माहिती आहे त्यांचं काय नाही म्हणायसारखं.
त्यांना लावून.
ती म्हणते उलट बरं झाला त्यांच्या जीवाला तर आनंद वाटत न्यायला आल्यात म्हणल्यावर.
हॅलो, कुठे येतं? गावात येतोय. काय करत होता? आवाज ते पाहुणे आले तर. हा, त्यांच्या घरचे. हा, म्हणतात न्यायची म्हणून. नको होय.
नाही नाही म्हणा नेणार.
जाऊ द्या, नेऊ द्या मग काय इतके दिवस. नको. बरं बरं चालतंय.
नाही बाई आम्ही
नको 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 म्हणतात ते, नको नेऊ म्हणतात.
नाही नाही आम्ही न्यायला आलो तर आम्ही नेल्याशिवाय नसतो राहत.
नको म्हणतात ते. आता बाहेर येतो गावात.
नाही असं ना का बाहेर तर उरकूस तर येत असतात ते येत येत.
नाही, नेऊच नका म्हणतात ते, अजिबात नाही लावू नको म्हणतात.
हा असं कुठं झालंय का?
परत मला ते शिव्या लई विचित्र आहेत ते.
हा तर त्यांना कळा ना ज्याच्या त्याच्या घरी लावित असतात कवर ठेवते.
हा, नाही ते म्हणते लावू नको आता, नंतर म्हणतात नंतर.
अगो बाय आता पण आता आमची सुने म्हणल्यावर कवर ठेवून घेता तुम्ही तुमची.
पण तुम्हाला इतके दिवस नाही कळलं का?
अहो डिलिव्हरीसाठी ठेवली तिला दवाखान्यात.
डिलिव्हरी काय, डिलिव्हरीच्या आधी आली का ती? तिचं किती दुखलं तरी तुम्ही एक फोन नाही केला तिला. तिच्या नवऱ्याला फोन करू करू ज्या झाली, नवरा फोन उचली ना तिचा.
कशाचा फोन बा दुसऱ्या पोराने पाण्यात पाडा फोनच नव्हता नीटन काय येईन आणि उचलीन.
हा, तुमच्याकडूनच चुकलं ना काय? तिचा बापच काय लावीन आता.
नाही नाही न्या. नाही नाही न्यायला.
नको म्हणतात ते, ते म्हणतात अजिबात नाही लावायची म्हणतात.
बाई असं कसं येईन बाई तुम्ही?
ते तसंच आहे.
नाही मी नेल्याशिवाय राहत नसते, मी नेणार.
आता मी कुठं म्हणले, मी म्हणलं घेऊन जा म्हणून. आता माझं मलाच करावं लागत आहे ना, पण तिचा बापच नको म्हणते, म्हणलं मी कसं काय करीन.
राणे तुझ्या पप्पाला आणि फोन लावून सांग म्हणा मी चालले.
नाही ते नाही म्हणत, ते माझ्या अजिबात नको लावू म्हणतात.
अजिबात हा फोन लावून. हा नाही राणे, ए राणे अगं चल ना उरक लाव ना
माझ्या मोकार मलाच भांडत ते.
नाही नाही, मी नाही येणार.
तुझ्या पप्पाला सांग कर फोन म्हणा मी चालले. अगं नका तस
अहो पप्पा नाही म्हणतात ना, नाही येत मी.
दया काय ग असं करती?
काय का असं म्हणजे सगळं जेव्हापासून राहिले तेव्हापासून त्यांनीच केलंय माझं दवाखाना पाणी सगळं त्यांनी बघितलंय. मरता मरता वाचवली मला त्यांनी. आणि त्यांचं नाही ऐकू मग कुणाचं ऐकू मी?
अगं तसं नको करू, त्यांचीच नको ओढवू, त्यांचं करतोय तर तुझी आई बाप तर केलं उपकार केला गायवर केला मला तेव्हा सांगते तुला केलंय काय घरचं मला नाही केला. तुला यायची का धोरणाने? तुझ्या लांब विचार कर.
नाही यायचं, नाही यायचं मला, नाही यायचं.
अगं अगं लाडकी लेक लैंदी नसावं मायारी धन्याची पुतमी रवास माळ्याच्या बाहेर कशाला राहते कवर? हा हा बघन मग.
आता नाही काय होत, मी बघ ना लेकी बाळाचं आता नाही काही.
हा
पप्पा नाही म्हणतात ना, मला नाही यायचं.
आणि कवर कवर राहिली तरी काय ग, चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं, नांदा यावं लागन.
होईल म्हणलं होते की.
तू नको मला माघारी लाव, अपमानाची बाजू करू माझी.
नाही यायचं म्हणलं मी.
तुझ्या मनाने बघ, तुझ्या पद्धतीने. मग आपली जाऊ का? चाल बघ बर का, मी एकच वाक्य सांगणार, परत सांगणार नाही रे तीन बाऱ्या.
हा जा. जा. हा जा. जा ना मग आता मग काय.
माझं असं आहे सांगणं करतो ज्याच्या त्याच.
आता जा म्हणते की मी.
मग तिथं आलं ना तुझ्या पायरी तुझ्या पाया तुला बघावं लागन आणि राहावं लागन. तो माझं आज ऐकलं नाही म्हणल्यावर, तुला सासूची किंमत नाही म्हणल्यावर इलाज काय आहे? हा
पप्पा नाही म्हणतात ना, त्यांचं ऐकते मी.
तू तू पप्पा नाही म्हणतात, पण पप्पाच्या घरी राहायची तुला नांदायची का सासऱ्याच्या घरी सासूची, तर सांग बरं.
बघन माझं नवरा आले येईन मी.
आता बाय, आता ते इतक्या लांबून कवा यायचा? ते नोकरीला आहे तिकडे मुंबईला, त्याला सुट्टी नाही आता यायला अजून.
बर, बघन मग मी माझं.
तुझ्या पद्धतीने बघ, तुला करायचं आहे सासू सासऱ्याचा अपमान तर कर, नाही यायचं तर राह. कवर राहते आई बापाचे तर मी बघन गणित्यात आई बापा कवर करत्यात ते. कोण नसतं कुणाचं. उगा अजून लेकाचं लग्न नाही झालं म्हणून घालत्यात मोर मोरण घालत्यात. उद्या भाऊ आल्यावर काढीन तिटी पूर्ण, मग पळशील बापाला म्हणजे घाल माझ्या घरी नेऊन, मग मग कळन तुला मोरच. आता काय कळतंय बघ.
हा म्हणलं ना मी बघन माझं.
जाते बपली मग जाऊन नाहीच यायचं तुला मग जा. जाऊ का मी सांग? मी गाडी आणली का भाड्याची करून तुला न्यायसाठी?
आपण नाही यायचं ना मला.
फुकट मला भाडं भरावं लागेल गाडीचं.
फुकट कशाला, तुम्ही आले नाहीत काय त्याच्यात?
मग मग आता मुराळकी न्यायची म्हणल्यावर जाताना आणि मोकळी जायची म्हणल्यावर
तुम्ही दोन माणसाचं एकदाच बसून आला तर काय आता त्याच्यात.
मग
ते चाललेत वाटतंय ते.
ती कशी जाते आणि बळ तरी जाते का मी गेली चू गोळी त्यांनी गाडी निघाली आता ती. काय बाय राणी, हा तुझ्या आई बापाच्या निचेच कप सुद्धा नाही झाला, पाणी गरम पाणी नाही मिळालं मग ती खाया प्यायला.
अहो पण ते खायला ठेवून जा की इथं.
हा हा इथं खायला ठेवून जा, जाते ना, ठेवाय नाही आणलं. हा बाय बाय तारा.
मग तुमचा नातू नाही काय मग?
हा
जाऊ दे जाऊ दे, काय पोटात नाही जड झाली मग ताटात जड होईल काय?
हा कळन मला किती दिवस ठेवतात ते.
हा जाऊ दे जाऊ दे.
हा राहीन मी माझ्या बापाची तरी.
हा काय आम्हाला काही लय जड आहे काय आम्हाला सांभाळायची ती.
गेले वाटत.
जावा मग. हा गेलो. लई बडबड बडबड नुसतं नुसतं तोंडच चलत, दुसरं तर काही चलत हा
दिवसभर तेवढंच.
जसं होईन तसं,
त्याच्यामुळे पाय लागतंय माणूस. जाऊ दे.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.